सन्माननीय व्यासपीठ, न्यायमूर्ती मुंबई हायकोर्ट माननीय श्री टीके साहेब, आपले प्रमुख पाहुणे आदरणीय रवी नगरकर सर, व्यवस्थापकीय संचालक कल्याणी टेक्नोफोर्ज पुणे, आजचे दोन्हीही सत्कार मूर्ती सन्मानार्थी जीवन आनंद संस्थेचे संस्थापक सर्वेसर्वा आदरणीय संदीप दादा, आमच्या प्राजक्ताताई कुलकर्णी, आमच्या कुटुंबाचे म्हणजे माई परिवाराचे कुटुंब प्रमुख आमचे दीपक दादा आणि उपस्थित सर्व मान्यवर. आज 4 जानेवारी माईंचा तिसरा स्मृतिदिन, तिसरा पुरस्कार सोहळा. सोहळा म्हटलं की मला आईला आवडणारा एक अभंग आठवतो. नाही पुण्याची मोजणी, नाही पापाची टोचणी, जिणे गंगोगाचे पाणी. तिला हा अभंग फार आवडायचा आणि त्यातलं शेवटचं कडवं होतं की पूजेतल्या पाना फुला मृत्यू सर्वांग सोहळा, धन्य निर्माल्याची कळा. त्यातला जो मृत्यू सर्वांग सोहळा होता आणि ती जी धन्य झालेली निर्माल्याची कळा होती, मला कायम असं वाटतं की तिच्या स्मृतिदिनीच मी हे पुरस्कार दिले पाहिजेत. कारण मला ही विचारणा झाली होती की ताई तुम्ही स्मृतिदिनी पुरस्कार का देता, तुम्ही माईंच्या वाढदिवसाला पुरस्कार का देत नाही? 14 नोव्हेंबर हा माईंचा वाढदिवस, तो बालदिन असतो, सगळीकडे चैतन्य असते, ऊर्जा असते, उत्साह असतो, त्या दिवशी तुम्ही माईंना पुरस्कार द्यायला पाहिजे. मी म्हटलं अगदी बरोबर आहे तुमचं की त्या दिवशी चैतन्य असतं, उत्साह असतो, बालदिन असतो, एक वेगळी ऊर्जा असते. पण हा जो दिवस आहे ना 4 जानेवारीचा, हा आमचं सगळं काही हिरावून घेणारा दिवस आहे. म्हणजे मला माहिती आहे की मी किंवा दीपक दादा किंवा माझा विनय किंवा माझा मनीष, माझा अरुण भाऊ, आम्ही सगळेजण जे माई परिवाराचा भाग आहोत, मी सगळ्यांची नावं घेणारही नाही कदाचित, पण आम्ही सगळेजण एकमेकांपासून नजर चुकवून आपल्या मनातल्या मनात आपले हात पाय आतमध्ये ओढून घेतो आणि तो एकटेपणा फील करतो. मग ते 4 तारखेचं एकटेपण शेअर करायचं तर कुणासोबत करायचं? आणि जे तुम्ही पाठीराखे आहात त्यांच्याशिवाय दुसरं आहे कोण की ज्यांच्याशी आम्ही हे सगळं बोलू शकू? म्हणून म्हटलं नाही, माईंचा स्मृतिदिन जो आहे त्याच दिवशी आपण हे पुरस्कार द्यायला हवे. आई कायम सांगायची की जो आपल्या स्वतःच्या अधिकाराचं जे आहे ते घेतो किंवा त्यावर अधिकार गाजवतो ती वृत्ती असते.
जो दुसऱ्याच्या अधिकारावर गदा आणतो आणि हिरावून घेतो आणि माझंही माझं असायला हवं आणि तुझंही माझं असायला हवं हे म्हणतो, तो ती विकृती असते, म्हणजे वृत्ती असते. पहिले ही विकृती झाली. आणि जो माझ्याकडे जे आहे ते मी वाटून खाल्लं पाहिजे, जे माझ्यासोबत आहे त्यांनाही दिलं पाहिजे, ती आपली संस्कृती आहे. आणि आमच्याकडे आमच्या आईचा आशीर्वाद, आमच्या आईची प्रेरणा, आमच्या आईची ऊर्जा, हे जे काही आहे ते आम्ही सगळं तुम्हा लोकांसोबत वाटून घेतो आहे. त्यामुळे हा पुरस्कार फक्त नावाला पुरस्कार नाही, आमच्याकडे जे जे आहे ते ते सगळं आम्ही शेअर करतो आहे. मग जर पुरस्कार निश्चित झाला आहे तर ठिकाण निश्चित करणं आलं, कार्यक्रमाचं आयोजन आलं, नियोजन आलं, पाहुण्यांना बोलवायचं कुणाला, यावेळी कोण येणार आहे, कार्यक्रम किती वाजता ठेवायचा, कुठे ठेवायचा. मी आदरणीय डिगे साहेबांना भेटायला गेले होते. डिगे साहेब आणि आईंचं नातं फार वेगळं होतं. म्हणजे लेकरू आणि माय हे जे नातं असू शकतं ते सरांचं आणि माईंचं नातं होतं. मला खात्री आहे की माईंना जेव्हा कधी कुठला प्रॉब्लेम आला असेल तेव्हा जी काही निवडक 4-5 नावं माईंकडे होती की ज्यांना माई फोन लावायच्या, त्यातलं एक नाव सर तुम्ही होता. माईंना कधीही काही अडचण आली तर तुम्हाला पहिला फोन केला आहे माईंनी. त्यामुळे तुमच्यासारखी व्यक्ती मला इथे या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभणं आणि तुम्ही आमची विनंती मान्य करणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. खूप खूप धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद. माझ्यासमोर दुसरं नाव होतं आदरणीय कृष्णप्रकाश सर यांचं. एक प्रसंग सांगते छोटासा. 2 महिन्यापूर्वी आम्ही एका कार्यक्रमामध्ये भेटलो. भीत भीत त्यांना म्हणाले की सर, मी ममता, पद्मश्री डॉक्टर सौ सिंधुताई सपकाळ यांची कन्या ममता सिंधुताई सपकाळ. सर म्हणाले, अरे मी माईंचा आणि माझा स्नेह फार जुना आहे, आम्ही 10 वर्षापासून एकमेकांना ओळखतो, आम्ही नांदेडला एका कार्यक्रमामध्ये एकत्र होतो, आम्ही अमरावतीला एका कार्यक्रमामध्ये एकत्र होतो आणि माई मला मुलगा मानायच्या, त्या नात्याने तुम्ही माझ्या बहीण झालात. अरे बापरे, म्हणजे जिथं मी बोलायला कचरतीये, जिथे मी बोलायला घाबरतीये, तिथे जेव्हा सर म्हणतात की तुम्ही माझी बहीण झाला, मला हे कळत नाही की डिगे सर काय किंवा कृष्णप्रकाश सर काय, ही बावन कशी माती असते कुठे, ही माणसं कुठल्या मातीतून जन्म घेतात ज्यांची सर्वसामान्यांपर्यंत नाळ जोडलेली असते. गेल्या काही दिवसांमध्ये मी जितक्या वेळा सरांना भेटली आहे, मी बघतीये त्यांचा ऑरा बघतीये, त्यांचं बिझी शेड्यूल बघते. आजही ते फक्त त्यांच्या सुट्टीमधून इथे याच कार्यक्रमाला आलेले आहेत, फक्त माईंसाठी आलेले आहेत, माईंच्या लेकरांसाठी आलेले आहेत. खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद.
आता मी तिसरा परिचय देणार आहे माझ्या बोलण्यातनं, तो आमच्या रवी नगरकर सरांचा. ते सगळ्यांसाठी व्यवस्थापकीय संचालक असतील किंवा CEO असतील, आमच्यासाठी ते माऊली स्वरूप आहेत, माऊलीचं दुसरं रूप आहेत. मी सरांना मगाशी म्हणाले की सर, आमचा जो परिवार असा अस्वस्थ होता किंवा एक प्रकारची बेचैनी आमच्या सगळ्यांमध्ये होती, आम्हाला काही सुचत नव्हतं, त्या काळात तुम्ही आमच्यामध्ये प्राण फुंकलाय. त्या काळात तुम्ही आम्हाला हे सांगितलंय की फक्त स्वतःच्या मर्यादांचा विचार करू नका, तर स्वतःच्या क्षमता ओळखा, तुमच्या शक्यता अशक्यता काय आहे लिहून काढा. आणि फक्त आम्ही नाही, म्हणजे मी किंवा दीपकदादा किंवा विनय आम्हीच नाही, तर आमच्या संस्थेतल्या लहान मुलांपर्यंत सरांची पोहोच आहे म्हणायला हवं. कारण माझ्या संस्थेतली मुलं जिथे हक्काने सरांना म्हणतात की सर आता मॅच कधी आहे, इतक्या मोकळेपणाने मुलं कधी बोलत नाहीत, पण सरांशी बोलतात. कारण गेले 3 वर्ष सर आमच्या परिवाराशी जोडलेले आहेत. गेले 3 वर्ष सर आम्हाला बघतायत. गेले 3 वर्ष सर आमच्यातल्या ज्या त्रुटी आहेत, ज्या गोष्टी आमच्यात असायला नको आहेत, त्या हलक्या हाताने, म्हणजे अगदी लोण्यातनं केस बाजूला व्हावा आणि लोण्यालाही कळू नये आणि केसालाही कळू नये असं जे म्हटलं जातं, तसं सर एक एक त्रुटी आमच्यातली वेगळी करतायत. आणि सरांना जेव्हा पहिल्यांदा मी आणि विनय भेटायला गेलो होतो 2022 माई जाऊन अवघे 2 महिने झाले होते आणि आम्ही सरांसमोर बसलो होतो. सरांनी तेव्हाच सांगितलेलं की मला अशी वन टाईम मदत नाही करायची, मला माई परिवाराची काळजी आहे, मला माई परिवाराची चिंता आहे आणि इथे काहीतरी कायमस्वरूपी व्हायला हवं आहे. अशी एकही संस्था नाही आहे की सरांनी जिथे व्हिजिट नसेल केली, असं एकही माणूस नाही आहे की सर ज्यांना भेटले नसतील. मग ते वर्धा असू दे, ते चिखलदरा असू दे, शिरूर असू दे किंवा मांजरी किंवा सासवड, सर आमचे आहेत. म्हणजे कल्याणी ग्रुप अवघा इथे आलेला आहे, पण मी त्याच हक्काने म्हणेन की सर तुम्ही आमचे आहात, आमच्या माई परिवाराचा भाग आहात. खूप खूप धन्यवाद. मला आता पुरस्कारार्थींबद्दल बोलायचं आहे. मी पहिल्यांदा भेटले ते संदीप दादांना, संदीप परब दादांना. मुळात फार्म हँड ग्रुप जो आहे कल्याणी टेक्नोफोर्सचा, त्यांच्या थ्रूच आमची ओळख झाली आणि आम्ही तिथे गेलो, आम्ही ती संस्था बघितली. मी अवाक झाले होते, मी शांत झाले होते, मला काहीही सुचत नव्हतं बोलताना. कारण सुरुवातच दादांनी अशी केली होती, संदीप परब दादांनी, की ताई आम्ही समाजाला नको असलेली माणसं सांभाळतो. हा केवढा मोठा शब्द आहे, नको असलेली माणसं. आणि त्या शब्दाशी मी नाही रिलेट करणार तर कोण रिलेट करणार? माझी आई एकेकाळी नको होती, तिचं मूल म्हणजे मी एकेकाळी नको होते. मग हे नको असणं आम्हाला जास्त माहिती आहे आणि ती नको असलेली माणसं तुम्ही सांभाळता, तिथेच आमची नाळ जोडली गेली.
मी जेव्हा त्या संस्थेमधल्या प्रत्येक लाभार्थीला पाहिलं, त्यांची व्हिडिओ क्लिप पाहिली, त्यांचं काम पाहिलं, म्हणजे हातपाय सडलेल्या अवस्थेत असताना, त्याच्यामध्ये किडे पडलेले असताना ही माणसं त्यातनं एक एक किडा बाजूला करतात. असे कितीक शेकडो हजारो किडे ह्यांनी आजपर्यंत काढून बाजूला काढून ती लोकं परत पूर्ववत केली, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणलं. तुम्ही ईश्वराचं काम करता संदीप दादा, माझ्याकडे शब्द नाहीत तुमच्यासाठी. गिरीशदादा कुलकर्णी हे नाव सगळ्यांना माहिती आहे. अहमदनगर, स्नेहालय, सत्यमेव जयतेचा एपिसोड, ते नाव इतकं मोठं आहे की मी कितीतरी वेळा गिरीशदादांना भेटली आहे आणि असं काही कधी डोक्यातही नव्हतं. पण माझा विनय आणि माझा दादा यांचा जनसंपर्क अफाट आहे. ह्यांना इत्थंभूत माहिती असते कुठे संस्था आहेत, कुठे कोण काम करतं, कसं काम चालू असतं. आणि वर्षभर आम्ही जेव्हा ह्या चाळण्या लावून लावून हे पुरस्कारार्थी निवडत असतो तेव्हा आमच्या सर्वानुमते जे नाव फायनल झालं ते नाव प्राजक्ता वहिनींचं होतं. मी त्यांच्या कार्याने प्रचंड भारावली गेले. म्हणजे MSW social work आमचं सेम थोडंफार मिळतं जुळतं फील्ड आहे आमचं. मला त्यांची भावली ती विद्वत्ता. माझी आई सांगायची की वय, विद्वत्ता आणि अनुभव या सगळ्यांपुढे कायम नम्र असलं पाहिजे. मी तुमच्या विद्वत्तेपुढे आणि तुम्हा लोकांच्या अनुभवापुढे कायम कायम नम्र आहे. नव्हे, आम्ही सगळे विनम्र आहोत. इतका मोठा तुमची व्याप्ती आहे कार्याची, तुमचं काम आहे. गेले 22 वर्षापासून तुम्ही महिला बालकल्याणासाठी, दत्तक विधानासाठी, त्रासात असलेल्या मातांसाठी तुम्ही जे काही करताय, HIV पेशंटसाठी, रेड लाईट एरियासाठी, ज्या दिवशी मी तुम्हाला भेटलं त्या दिवशी तुम्ही कुठली तरी केसच माझ्याशी बोलत होता. म्हणजे लेकुराचे हित पाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. ती कळवळ्याची जाती तुम्ही आहात, तुम्ही तुकोबाराय आहात, तुम्ही ज्ञानोबा माऊली आहात. आम्ही माई परिवार तुम्हाला प्रणाम, प्रणाम म्हणजे मनापासून प्रणाम करतोय. खूप खूप धन्यवाद. माई जेव्हा देवाघरी गेल्या तेव्हा संस्थेतला मुलांचा आकडा होता 210. आज तो आकडा 300च्या घरात आहे. येणारी संख्या, संस्थेमध्ये दाखल होणारी संख्या दरवर्षागणिक वाढते आहे. म्हणजे पहिले वर्षभर आम्ही थोडंसं डिस्टर्ब झालो, आम्ही वर्षभर चाचपडलो, पण नंतर नंतर कळायला लागलं की आमच्याकडे माणसं येत नाहीत, आम्हाला आता पूर्वीसारखी माणसं भेटत नाहीत, आई असताना किती गर्दी असायची, हे सगळं बोलण्यात काहीही फायदा नाही आहे, हे व्यर्थ आहे. कारण लोकांना हे तर कळायला हवं आहे की माईंचं काम सुरू आहे. माईंचं काम ज्या पद्धतीने त्या आधी करत होत्या त्याच पद्धतीने सुरू आहे. आणि आम्ही हे सांगायला सुरुवात केली, आम्ही लोकांपर्यंत पोहोचणं सुरू केलं आणि जसे देवाचे हात आमच्यापर्यंत पोहोचावे तसे अनेकांचे हात आमच्यापर्यंत येऊन पोहोचले.
म्हणजे माई असतानाही जी लोकं सोबत होती ती आजही आमच्यासोबत आहेत. हे केवळ आणि केवळ परमेश्वर कृपेमुळे होऊ शकतं. विलू पुनावाला फाउंडेशन असू देत, ज्यांनी सन्मती बालनिकेतनच्या दोन दोन मोठ्या मोठ्या इमारती उभ्या करून दिल्या, ज्यांनी ममता बालसदनच्या, ज्यांनी सन्मती बालनिकेतनचं रिनोव्हेशन करून दिलं, ज्यांचं दरमहा काही ना काही आर्थिक मदत आमच्यापर्यंत पोहोचत असते, ती लोकं आजही आमच्यासोबत आहे. हे केवळ आणि केवळ परमेश्वराचे आशीर्वाद आहेत. दुसरं नाव येईल कल्याणी ग्रुपचं. आमच्या सगळ्या संस्थांमध्ये आपल्या फार्म हँडकडनं धान्य पोहोचतं. आमच्या ताटातला घास हा तुम्ही आम्हाला दिलेला असतो, तो आमच्यापर्यंत तुम्ही पोहोचवता. आमची मुलं तो घास घेतात आणि पुढे जात आहेत. खूप मोठं योगदान आहे फार्म हँडचं आमच्या सगळ्या संस्थांमध्ये. मग नोबल हॉस्पिटल असू देत, आमचं सासवडचं चिंतामणी हॉस्पिटल असू देत, ही खूप सारी नावं आहेत. म्हणजे काय म्हणतो आपण की एक नाव घेतलं तर दुसरं राहील, दुसरं नाव घेतलं तर तिसरं राहील, तिसरं नाव घेतलं तर चौथं राहील. पण मी त्या प्रत्येक हातांप्रती, मी त्या प्रत्येक व्यक्तींप्रती कृतज्ञ आहे माझ्या परिवाराच्या वतीने. हे सगळेजण आहेत आमच्या पाठीशी, आमच्यासोबत, म्हणून हा जगन्नाथाचा रथ जो आम्ही आमचा नाही आहे, हा खरं तर तुमच्या सगळ्यांचा रथ आहे. आम्ही फक्त माध्यम आहोत. कारण जो मागतो त्याने कधी मालक होऊ नये. आम्ही ही मालक नाही आहोत, आम्ही माध्यम आहोत. आणि सरांनी आम्हाला एक शिकवलं की तुमच्यापर्यंत आलं ना, आता तुम्ही द्यायला हवं. आणि परत तिथे एकदा आई आठवली. देणं आईने आयुष्यभर सांभाळलं, आयुष्यभर देत आली आणि द्यायला हवं हे आम्हाला सांगणारे तुम्ही दुसरी व्यक्ती आहात सर. म्हणून आई आणि तुमच्यामध्ये आम्हाला फार फार साम्य जाणवतं. या वर्षात जे आम्ही उचललेलं सगळ्यात पहिलं पाऊल आहे ते आहे सेक्शन 8 अंतर्गत आम्ही रजिस्ट्रेशन केलं आणि डॉक्टर सिंधुताई सपकाळ फाउंडेशन नावाने आम्ही संस्था स्थापन केली. त्या अंतर्गत आम्ही आमचं सगळ्यात पहिलं प्रोजेक्ट म्हणजे आम्ही माई बेकरी सुरू केली. ही आयडियासुद्धा सरांचीच. आणि त्या माई बेकरीचं कौतुक यासाठी की तिथे काम करणाऱ्या सगळ्या माझ्या मुली आहेत, ज्या 12वीपासून पुढच्या होत्या, ज्यांना काहीतरी करून दाखवायचं होतं, ज्यांची इच्छा होती, ज्या पुढे जाऊन खूप काही फार मोठं करिअर घडवू शकल्या नसत्या, पण ज्यांची इच्छा आहे, अशा सगळ्या मुली, 13 मुलींची पहिली बॅच झाली. आणि त्यासोबत होत्या माझी वहिनी सुजा, म्हणजे दीपकदादांच्या मिसेस, माझी ज्योती जी सोबत काम करते आहे ती, आणि माझ्या सगळ्या मुली, स्मिता, ही सगळी लोकं इतकी झटून काम करायला लागली की त्यातला जो गोरसपाक नावाचा जो पदार्थ आहे त्याला भीमथडी जत्रेमध्ये आणि सवाई गंधर्वच्या वेळेसही आम्ही तिथे स्टॉल लावला होता. प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि याचं क्रेडिट मी दा तुला देईन.
हे सगळं क्रेडिट आमच्या दादाचं आहे. मी त्याला कुटुंब प्रमुख उगाच नाही म्हणाले. तो दिशा दाखवतो, आता या बाजूने जायला हवं, सुकाणू आता इकडे वळवायला हवं. त्याने पुढाकार घेतला आणि सगळ्यांनी त्याला सोबत केली. आणि आमचं आता माई बेकर्स म्हणून जे युनिट सुरू झालं आहे, आम्ही लोकांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करतोय. मुळात एक प्रश्न त्या क्षणी असा उपस्थित झाला होता की जर आपण आपल्या पायावर उभं राहायचं म्हणतोय, जर आपण काहीतरी प्रोडक्शन सुरू करतोय, तर मग आपल्याला आता मदतीची गरज नाही आहे का? तर असं नाही आहे. आम्ही जे निर्माण करतोय ते एवढंच आहे, त्यातनं आम्हाला आत्मसन्मान मिळतोय, त्यातनं आम्हाला आत्मविश्वास मिळतोय आणि आमच्या ज्या गरजा आहेत त्या विशाल आहेत. त्यामुळे कालही तुमच्या सगळ्यांची संस्थांना गरज होती, तुमच्या मदतीची, तुमच्या पाठिंब्याची, तुम्ही जे बळ पुरवता त्याची, ती उद्याही असणार आहे. कारण ही संख्या जी आज 300 दिसते, उद्या कदाचित ती 3000 असेल, सांगता येत नाही. त्यामुळे ज्या पद्धतीने समाज आजपर्यंत माईच्या पाठीशी उभा राहिला, ज्या पद्धतीने आता आमच्यासोबत आहे, आम्हाला मदत करतो आहे. कारण सरांनी अजून एक गोष्ट सांगितली की आपला समाज असा आहे ना की तो देत असतो. समाज हा जिथे म्हणून गरज आहे तिथे धावत जातो आणि ती गरज पूर्ण करतो. तो प्रत्येकाला मदत करत असतो. ज्याला कुणीही मदत करत नाही त्यालाही समाज मदत करतो आणि जो स्वतःची मदत करायला उभा राहतो समाज त्याचीही मदत करतो. आम्ही आता दुसऱ्या स्टेजमध्ये पदार्पण करतो आहोत, दुसऱ्या स्टेजमध्ये येतो आहोत. त्यामुळे आम्ही जे करू, म्हणजे आमचा मुरघासचा प्रोजेक्ट असेल, आमचा पुढचा इथून पुढचा जो प्रोजेक्ट आहे तो शेणखताचा, सेंद्रिय खताचा प्रोजेक्ट आहे. खूप सारं पुढच्या 5 वर्षाचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर त्या सगळ्यासाठी मी वेळोवेळी तुमच्यासमोर येणारच आहे, तुम्हाला ती माहिती देणारच आहे. पण ह्या सगळ्यांमध्ये तुमचा वाटा खूप मोठा आहे. तुमच्याशिवाय अशक्य. इथे कितीतरी लोक आज येऊन गेले, कितीतरी लोक आता माझ्यासमोर बसलेले आहेत की जे कायम माईंच्या सोबत होते, जे आजही आमच्यासोबत आहे आणि उद्या कदाचित आम्ही नसू पण आमची जी लेकरं आहेत त्यांच्यासोबतही ती असणार आहेत. अशी लोकं अमर असतात, असे हात ईश्वराचे असतात. आणि ते म्हटलं जातं ना की घेता घेता घेणाऱ्याने देणाऱ्याचे हातच घ्यावे, तर ते हात नसतात घ्यायचे, त्या हातांचा देण्याचा गुणधर्म घ्यायचा असतो. आता आम्हीही तेच करणार आहोत. आम्हाला आजवर मिळत आलं आहे ना, आता जे आमच्याकडे आहे ते आम्ही शेअर करणार आहोत. मी खूप बोलते आहे, आता शेवटाकडे येते. मला कायम ह्या ठिकाणी उभी झाले मी बालगंधर्वाच्या स्टेजवर की मला तो भारत रशिया मैत्री कराराचा प्रसंग आठवतो, जो मी वनवासीमध्ये किती वेळा वाचला आहे, जो मी आईकडनं किती वेळा ऐकला आहे. आणि मला इथे उभं झालं की कायम तो प्रश्न पडतो की माझी आई जेव्हा पहिल्यांदा पुण्यामध्ये आली 1984 साली, 83-84चं वर्ष असणार ते, ती पहिल्यांदा बालगंधर्वमध्ये आली होती. त्याचं नातं इथे, ते नातं इथं जोडलेलं आहे. तेव्हा ती ह्या समोरच्या दरवाजाने आली होती का त्या पलीकडच्या दरवाजाने आली होती? जर तिने इथे स्टेजवर उभं राहून हमसे न तू खाने की न पीने की बात कर, मर्दों की तरह दुनिया में जीने की बात कर असं म्हटलं होतं, तेव्हा ते इथे मी जिथं उभी आहे इथं उभं राहून म्हटलं होतं की इथे मध्यभागी उभं राहून म्हटलं होतं? मला या वास्तूत आई जाणवते, मला सगळीकडे आई जाणवते. जर आता इथे आई असेल तर मला तिला सांगायचं आहे की आम्ही ठीक आहोत. खूप सारी देवाची माणसं आमच्यासोबत आहेत, जे आमच्यावर नजर ठेवून आहेत, जे आमची काळजी करतायत आणि इथून पुढेही करणार आहेत. आम्ही एकटे नाही आहोत मम्मा, आम्ही खूप साऱ्या लोकांच्या सोबत आहोत आणि तू तर कायम आहेसच. तू जर इथं आहेस तर तू हे माझं बोलणं ऐकून घे. मम्मा ऐक, तू आहेस.